श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. माघी गणेश जयंतीच्या दिवशी हा उपाय नक्की करा. ज्यांचा विवाह योग लवकर येण्यासाठी हा उपाय आहे, मुलगा असो किंवा मुलगी तरी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. बघा, या दिवशी काही उपाय केल्यानं घरातील मुलगा किंवा मुलींची लग्न जर जमत नसतील तर काही वेळा बघा असंही होतं की मुलगा किंवा मुलगी कितीही शिक्षण घेतलेलं असो, चांगला जॉब आहे तरी देखील लग्न जमत नाही किंवा अगदी लग्न जमता जमता ते लग्न मोडतं. यासाठी अगदी साधा सोपा उपाय करा. बघा, लग्न जमण्यासाठी अत्यंत मदत होते. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, उपाय अगदी साधा सोपा आहे, अगदी श्रद्धेने आणि विश्वासानं करा, नक्कीच त्याचं फळ जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. तर एकवीस दुर्वांच्या जोडीला काय करायचं आहे, हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि ती अर्पण करायची आहे. परंतु ते अर्पण करत असताना काही सेवा देखील करायची आहे. त्याचबरोबर कशी अर्पण करायची तेच या व्हिडिओत जाणून घेऊया. तर बघा, त्या आपल्याला एकवीस दुर्वांच्या जोडीला हळद कुंकू लावायचं आहे आणि त्यासोबत जास्वंदाचं फूल देखील अर्पण करायचं आहे. आणि त्याचबरोबर बाप्पांना अगदी मनोभावे नमस्कार करून सांगायचं आहे की माझं लग्न लवकर होण्यासाठी मी ही सेवा करत आहे व हे बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं आहे. अर्पण करताना देखील बघा, दुर्वांची जी जोडी आहे ती जोडी देखील बघा एक पद्धत आहे, त्या पद्धतीनेच अर्पण करायचे आहे. म्हणजेच काय, त्या दुर्वांच्या जोडीचे जी शेंडे आहेत ती शेंडी आपल्याकडे व खालचा जो भाग असतो तो गणपती बाप्पांकडे असला पाहिजे. अशा पद्धतीने बघा तुम्हाला ही ग एकवीस दुर्वांची जोडी जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. बघा, त्याचबरोबर हे करत असताना तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष देखील म्हणायचं आहे. आता गणपती अथर्व शीर्ष येत नसेल तरी काहीच हरकत नाही, तुम्ही गणपती स्तोत्र तरी नक्कीच म्हणा. मग बघा, आणि मगच ही गणपती बाप्पांना ही दुर्वांची जोडी अर्पण करावी. हे तुम्ही अगदी घरातल्या गणपतीसमोर देखील करू शकता किंवा मंदिरात जाऊन केलं तर अतिशय उत्तम, तिथे केलं तर देखील बघा तुम्ही करू शकता. तुम्ही या सेवा बघा सेवा कधीही करू शकता, सकाळी, दुपारी, संध्याकाळी. बघा, माघी गणेश जयंतीला विवाहासाठी प्रभावी उपाय केल्यानं लग्न लवकर जुळून येतं. परंतु हा माघी गणेश जयंतीलाच उपाय करायचा आहे. त्यासाठी बघा ब बघा हा देखील हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि खास असा आहे. तर हा वर्षातून एकदाच उपाय करता येतो. तर काय करायचं आहे, थोडे तांदूळ घ्यायचे आहे आणि ते तांदूळ तुम्हाला पिवळे करायचे आहे. ते तांदूळ पिवळे करून घ्यायचे म्हणजेच काय, थोडी हळद घालून ते पिवळे करून घ्या, कलर टाकायचा नाही, हळदीने पिवळे करायचे. आणि हे तांदूळ म्हणजेच एक प्रकारचे अक्षदा ज्या आहेत त्या तयार होतात आणि या अक्षदा घेऊन माघी गणेशाच्या डोक्यावर तुम्हाला टाकायचे आहे व गणपती बाप्पांना सांगायचं आहे, जसं तुझ्या डोक्यावर अक्षदा पडल्या तशाच माझ्या डोक्यावरही देखील लवकरात लवकर ह्या अक्षदा पडू दे. अगदी मनोभावे दर्शन घ्या घ्यायचं आहे. आणि असं तुम्हाला वेगवेगळ्या माघी गणपती बाप्पांवर या अक्षदा टाकायच्या आहे. याने देखील लवकर लग्न जमल्यास जमण्यास मदत होते. ते याचबरोबर मूल खूप अभ्यास करतात, परंतु त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा अभ्यासात मन लागत नाही. अभ्यास केला तरी ऐन परीक्षेच्या वेळी आठवत नाही. यासाठी देखील गणपती बाप्पांची सेवा करावी. आपल्याला सर्वांना माहीत आहे गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे आणि त्यामुळे त्याचबरोबर गणपती बाप्पांना दुर्वा खूप आवडतात व गणपती अथर्व शीर्ष पठण केल्यानं गणपतीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे एकवीस दुर्वा घ्यायच्या आहे आणि त्याची एक जुडी तयार करायची आणि दुर्वा घेताना त्रिकाली ज्या असतात त्या घ्यायच्या आहे. आणि बघा ह्या एकवीस दुर्वांची जुडी तयार करून घ्यायची आणि त्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आणि त्या जो मुलगा आहे त्या मुलाने किंवा मुलीने ती एक जुडी हातात घेऊन अथर्वशीर्ष म्हणावं व ती जुडी गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करावी. असं प्रत्येक जुडीवर अथर्वशीर्ष म्हणायचं आणि गणपती बाप्पांना एकवीस जुड्यांवर एकवीस वेळा अथर्वशीर्ष म्हणून नंतर जर अथर्वशीर्ष येत नसेल तर गणपती स्तोत्र नक्कीच म्हणायचं आहे. ते अगदी सर्वांनाच येतं बघा. तर हे म्हणायचं आहे आणि गणपती बाप्पांना नैवेद्य देखील दाखवायचा आहे. मोदक हे गणपती बाप्पांना खूप आवडतात, तुम्ही मोदक दाखवू शकता किंवा दुसरं गोडाचं तुम्ही काहीही जे काही शक्य असेल ते दाखवा. आणि ही सेवा मुलांकडून शक्य असेल तर मुलांनीच करायची आहे, नाही तर आईने केली तरी चालेल. आणि हे अर्पण करायचं आहे. हे घरातील गणपती बाप्पांसमोर बसून केली तरी चालेल किंवा जवळपास जर तुमच्या मंदिर असेल तर तिथे जाऊन करू शकता. ही सेवा खूप फलदायी आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते.